कौतुक करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. तर अतिशय उत्तम पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने मनोऱ्यांचं प्रात्यक्षिक करायचं आहे. या मनोऱ्यामध्ये एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन अतिशय महत्वाचं आहे, कारण जरा जरी चूक झाली तरी तो पूर्ण मनोरा प्रात्यक्षिक फेल जाऊ शकतो. त्याच्यामुळं यामध्ये मनोऱ्याचं प्रात्यक्षिक सादर करताना एकाग्रता गरजेचं आहे. मला वाटतं आमचे माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी हा नवीनच प्रकार आहे, तर त्यांनी सुद्धा ह्या मनोऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे गप्पा मारण्यापेक्षा, आणि ह्या लहानग्यांचं कौतुक करायचं आहे. कारण तुम्ही मगाशी मी तुम्हाला आदरानं म्हटलो आमचे माजी विद्यार्थी, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तसाच रिप्लाय द्यायचा आहे. या छोट्या मुलांचं कौतुक करताना तुम्ही कमीपणा, कंजूसपणा करायचं नाही, तर टाळ्यांनी या मुलांचा तुम्ही उत्साह वाढवायचा आहे. मनोऱ्याचा दुसरा प्रकार या ठिकाणी सादर झालेला आहे आणि प्रत्येक प्रकार वेगवेगळा आहे, प्रत्येक प्रकारामध्ये विविधता आहे. या ठिकाणी चौथी अ च्या गर्ल्स या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आपली माता, आपली बहीण, आपली आई अशा विविध भूमिका पार पाडणाऱ्या या भावी कन्या या ठिकाणी आम्ही कशातही कमी नाहीत. कारण तुम्हाला माहिती असेल की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैन्यांमध्ये सुद्धा महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. एवढंच काय तर कमांडो सुद्धा आता एन एस जी कमांडो सुद्धा महिला झालेल्या आहेत. जे कमांडो कुठलीही समस्या सांगत नाहीत, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, या एन एस जी कमांडोला समस्याच माहित नाहीत आणि महिला सुद्धा एन एस जी कमांडो झालेल्या आहेत. त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी होत आहे. न जाणो यातली एखाद दुसरी महिला जी आहे ती भविष्यात एन एस जी कमांडो होऊ शकेल आणि आपल्या व्ही आय पीच्या संरक्षणासाठी दिसेल, सांगू शकत नाही. कारण या ठिकाणी अख्ख्या भारतातली मुलं आहेत आणि इयत्ता चौथी अ च्या ज्या मुली आहेत त्यांचं हे प्रात्यक्षिक झाले. मुलांप्रती रमणारे अशी ही व्यक्ती आहे प्रभुदास गोवारे साहेब. आता या मनोऱ्यानंतर पुढचा गोड करार कार्यक्रम बक्षीस वितरणाचा होणार आहे आणि ह्याच दानशूर व्यक्तीने ती बक्षीस तुम्हा सर्वांसाठी दिलेली आहे. मनोऱ्याचा चौथा प्रकार सादर करण्यासाठी इयत्ता तिसरी अ चे बॉयज या ठिकाणी आलेले आहेत. त्या मुलांचा उत्साह पण बघा, मुलांचा उत्साह कुठेच कमी पडत नाही, फक्त तुम्ही टाळ्यांना कमी पडताय असं मला वाटतंय. तर टाळ्यांनी त्यांचा उत्साह वाढवा. आपले मान्यवर सुद्धा आवर्जून हे मनोरे बघत आहेत आणि त्यांनाही मनात वाटतं की आम्ही शाळेत असताना आमच्याकडून असे प्रात्यक्षिक का करून घेतलं नाही, परंतु आमच्या या सर्व महिला शिक्षकांनी जवळजवळ आठ दहा दिवस खूप मेहनत घेतलेली आहे. मग कवायत असो, मनोरे असो. त्यामुळे मी शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष संजू म्हात्रे साहेब, आमचे दानशूर व्यक्ती श्री प्रभुदास गोवारी, आमचे मार्गदर्शक, आमचे भीष्म पितामह स्वामी अप्पा या सर्वांना विनंती करतो की या महिला शिक्षकांचं तुम्ही वैयक्तिक स्वागत करा, कारण यामध्ये कवायतीमध्ये, मनोऱ्यामध्ये सिंहाचा वाटा या सर्व आमच्या महिला शिक्षकांचा आहे. आणि हा पहिलाच प्रयोग आपल्या कामोठे शाळेमध्ये होत आहे आणि उत्तम पद्धतीने होत आहे. मला वाटतं चौथ्या प्रकाराची सांगतेची सलामी इयत्ता तिसरी अ च्या बॉईजने दिलेली. भारताचा तिरंगा दोन्ही मुलांच्या हातात लहरत आहे आणि तिरंग्याने संपूर्ण वातावरण अगदी आनंदमय झालेलं आहे. संपूर्ण पटांगणाला या तिरंग्याने शोभा आलेली आहे. इयत्ता तिसरी अ च्या गर्ल्स या ठिकाणी मनोरा साजरा करण्यासाठी आले आहेत. मगाशीच मी म्हटलो, आम्ही सुद्धा कशातही कमी नाहीत, आम्ही सुद्धा मुलांप्रमाणे आहोत. त्यामुळे आमच्यात अजिबात भेदभाव करू नका, आमची भ्रूणहत्या करू नका. हा संदेश जणू त्या मुली सर्व समाजाला देत आहेत. आम्हालाही शिकवा, आम्हालाही वाढवा, आम्हालाही जगू द्या, कारण भविष्याच्या निर्मात्या आम्हीच आहोत. या ठिकाणी टाळ्या तिसरी अ च्या गर्ल्ससाठी. मला वाटतं टाळ्यांची कंजूशी काय करतायत? तिसरी अ च्या गर्ल्ससाठी टाळ्या. बघा, अतिशय छोट्या छोट्या मुलींनी अतिशय सुंदर या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करत आहेत आणि आपला भारत देशाचं मान, सन्मान, मान या ठिकाणी तिरंगा अगदी डौलाने फडकत आहे. आणि तिसरी अ च्या मुलींनी अतिशय उत्तम पद्धतीने हा मनोरा साजरा सादर केलेला आहे. पुन्हा एकदा टाळ्या या तिसरी ब च्या गर्ल्ससाठी. छोट्या छोट्या मुली पण अतिशय सुंदर प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करत आहेत. आणि मला वाटतं संजू म्हात्रे साहेब, सहा वर्षात हा मला वाटतं आपल्या शाळेतला मनोऱ्यांचा पहिला प्रयोग आहे. संजू म्हात्रे साहेबांनी होकारार्थी मान हलवलेली आहे. प्रभुदास गोवारी साहेब यांनी सलामी दिलेली आहे आणि सहावा प्रकार ते या ठिकाणी सादर करत आहेत.
कौन है रे?
चौथी अ चे बॉईज. प्रत्येक मनोऱ्यामध्ये विविधता आहे, प्रत्येक मनोऱ्यामध्ये विविधता आहे.
टीचर चिल्लाएगी, टीचर चिल्लाएगी.
पाहणाऱ्यांनी जाणून घ्या, कुठलाही मनोरा डबल नाहीये, प्रत्येक मनोरा वेगळा आहे. आणि या मनोऱ्यामध्ये शरीराची लवचिकता, त्याचप्रमाणे एकाग्रता गरजेचं आहे. आणि भविष्यात विद्यार्थ्यांना एकाग्रता गरजेची आहे, कारण एकाग्रता असेल तर ते उत्तम पद्धतीने अभ्यास करू शकतील, आपलं करिअर घडवू शकतील. आणि चौथी ब चे बॉईज या ठिकाणी सहावा मनोरा या ठिकाणी सादर करत आहेत आणि आपल्या स्टेजवरचे मान्यवर या ठिकाणी अगदी आवर्जून ह्या नाविन्यपूर्ण प्रकाराचा आनंद घेत आहेत. मला वाटतं शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष श्री संजू म्हात्रे यांचा चेहरा अगदी फुललेला दिसत आहे आणि एक उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे, कारण सर्वांमध्ये सहभाग घेणारे आमच्या लहान मुलांना.
चुप ना, मत मार मेरे को तेरे. चुप चुप.